मुंबईच्या वसई परिसरातून एक मन हेलावून टाकणारी घटना. आई बाबा सोडून गेले, वर्दीतला वाघ खचला आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. 35 वर्षीय रतिकांत भद्रशेटे हे भोळीज परिसरात आपल्या कुटुंबासह राहत. दुपारी घरी कुणी नसल्याचं पाहून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. घरच्या छताच्या हुकला चादरीच्या साहाय्यानं त्यांनी गळफास घेतला. भद्रशेटे हे मागील 4 ते 5 महिन्यापासून नैराश्येत होते. त्यांच्या कुटुंबात एकामागून एक दुःखाचे डोंगर कोसळतच होते. कोरोना काळात त्यांच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर आता दोन्ही भावांचाही मृत्यू झाला. त्यामुळे भद्रशेटे खूप खचले होते. याच नैराश्येतून यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 1.5 वर्षाची लहान मुलगी आहे. रतिकांत भद्रशेटे यांच्या आत्महत्येमुळे पोलीस दलातही खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर रतिकांत भद्रशेटे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. या प्रकरणी बोळीज पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. भद्रशेटे यांच्या आत्महत्येच्या कारणांचा तपास मात्र पोलीस करतायत.